तर आज सोमवार असल्यामुळे मी घेतला साबुदाण्याची उसळ बनवण्यासाठी आलू आणि मिरच्या छानपैकी धुवून घेतल्या. त्यानंतर बारीक बारीक कट करायच्या आहेत, जेणेकरून ते फ्राय व्हायला अडचण येत नाही, छानपैकी फ्राय होतात. त्यानंतर कढाईमध्ये तूप घातलं, चिरलेला बटाटा, मिरची आणि शेंगदाणे टाकले. हे मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला फ्राय करायचं आहे. टेस्ट याची खूप छान लागते. त्यानंतर घालायचा साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि उपवासाचं मीठ घालून छानपैकी परतून घ्यायचं आहे. साबुदाणा एकदम कलर बदलेपर्यंत आपल्याला परतायचा आहे, जेणेकरून तो खायला एकदम मऊ होतो आणि एकदम टेस्ट त्याची भारी लागते. इथं बघू शकता मी छानपैकी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपला साबुदाण्याची उसळ आपली तयार झालेली आहे. प्लेटमध्ये दह्यासोबत सर्व करा आणि एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.